आनंद दिघे यांच्या आश्रमात नोटांची उधळण, समाजमाध्यमांवर चित्रफीत प्रसारित, ठाकरे गटाची शिंदे गटावर टीका. या कार्यालयात नोटा उधळतानाची एक चित्रफीत समाजमाध्यमांवर प्रसारित झाल्याने खळबळ उडाली आहे. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या टेंभी नाक्यावरील आनंद आश्रमात शिंदेच्या शिवसेनेचे काही पदाधिकारी नोटा उधळतानाची एक चित्रफीत समाजमाध्यमांवर प्रसारित झाली आहे. यावरून आता आनंद दिघे यांचे पुतणे आणि ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या शिंदेच्या शिवसेनेवर टीका करत आमचा आनंद हरपला अशी प्रतिक्रिया समाजमाध्यमांवर नोंदवली आहे. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचे टेंभी नाक्यावरील आनंद आश्रमात ठाणेकरांच्या समस्या सोडवण्याचे काम केले. दिघे यांचे का समाजकार्य धर्मवीर चित्रपटातून दाखवण्यात आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिघे यांचे शिष्य म्हणून ओळखले जातात. त्यांनी काही वर्षांपूर्वी आनंद आश्रमाचे नूतनीकरण केले. शिवसेनेतील फुटीनंतर आणि राज्यातील सत्ता बदलानंतर मुख्यमंत्र्यांनी याच कार्यालयातून शिवसेना पक्षाचे काम सुरू केले. सध्या हे कार्यालय मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेच्या ताब्यात आहे. दरम्यान या कार्यालयात नोटा उधळतानाची एक चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाल्याने खळबळ उडाली आहे. गणपती विसर्जनासाठी आणलेले ढोल पथकाचे टेंभी नाक्यावरील आनंद आश्रमात वादन केले. त्यावेळी त्यांच्यावर टेंभी नाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडे आणि पोलीस लाईन शाखा प्रमुख नितेश पाटोळे यांनी नोटांची उधळण केली. त्याची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाली आहे. यावरून आता संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या असून आनंद दिघे यांचे पुतणे आणि ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी शिंदेच्या शिवसेनेवर टीका केली आहे. तुम्ही आनंद आश्रमात नोटा उधळल्या, दिघे साहेबांच्या समाजसेवेचे पावित्र्य नष्ट केले, आमचा आनंद हरपला अशी प्रतिक्रिया केदार यांनी समाज माध्यमावर व्यक्त केली आहे. तसेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनीही दिघे साहेबांच्या समाधीवर जाऊन माफी मागितली व निषेध नोंदवला. याबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, संबंधित कार्यकर्त्याने केलेला प्रकार हा चुकीचा आहे. आम्ही त्याचे समर्थन करत नाही, तर आम्ही त्या कार्यकर्त्यांना योग्य ती समज दिली असून त्यांना पदावरून दूर केले आहे. विरोधकांनी याचं राजकारण करू नये. संजय राऊत यांनीही यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्याबद्दल श्री नरेश म्हस्केंनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज सकाळपासनं एक व्हिडिओ ठाण्यातील दिघे साहेबांच्या ऑफिसमधला सगळीकडे व्हायरल होताना निदर्शनात आला आणि ठाण्यामधील, ठाणे शहरामधील आणि ठाणे जिल्ह्यापासून घेऊन उभ्या महाराष्ट्रामध्ये अनेक जणांनी मला फोन केले की अशी पद्धतीची अशी कुठची प्रथा किंवा परंपरा आहे का जिकडे दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये पैसे उधळले जातात. खरोखर निंदनीय आणि खरोखर दुःखदायी गोष्ट आहे की अशा पद्धतीने ते पैसे उधळले गेले. लोकांना आव्हान करतो की आनंदाश्रम आता आनंदाश्रम राहिला नाही आणि खऱ्या अर्थाने आपला आनंद हरपलेला आहे.
आज ठाण्याच्या आनंद आश्रम इथे जी निंदनीय घटना घडली त्याबद्दल मी दिघे साहेबांच्या समाधीवर माफी मागण्याला आलोय, नतमस्तक व्हायला आलोय की दिघे साहेब आम्हाला माफ करा.
एक पूर्वीपासूनची प्रथा होती, टेंभी नाक्याचे गणपती विसर्जन होताना या ठिकाणी ढोल वाजवला जायचा. लहान मुलं दिघे साहेबांना भेटायला यायची, ढोल वाजवायचा, त्यांचा एक उत्साह असायचा आणि दिघे साहेब त्यांना बक्षिसी द्यायचे. काल जो प्रकार झाला परवा, त्या ठिकाणी आतमध्ये त्यांनी ढोल वाजवले. आमच्या ज्या कार्यकर्त्याकडून, ज्या शिवसैनिकाकडनं अशा पद्धतीने जे पैसे उधळले ती चुकीची गोष्ट आहे. त्याला कोणीही पाठीशी घालत नाहीये. त्यांनी त्यांना बक्षिसी पद्धतीप्रमाणे द्यायला पाहिजे होती. त्यांनी जी पद्धत अनुकरली त्याविषयी त्या पदाधिकाऱ्याला आम्ही पदावरून काढून टाकण्यात आलेलं आहे आणि त्याच्याकडनं कारणं आम्ही मागितलेली आहेत. परंतु याचा उपयोग चुकीच्या पद्धतीने दिघे साहेबांची परंपरा, आनंद आश्रम आज तुम्ही पाहताय, या ठिकाणी लोक आपली दुःख घेऊन येत असतात, अन्यायग्रस्त लोक येत असतात. ही प्रथा कायम आहे. दिघे साहेबांचे उत्सव असेल, दिघे साहेबांची परंपरा आहे, ती कायम या ठिकाणी राखली जाते आणि दिघे साहेबांबद्दल यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाहीये.